नमस्कार, मी सोनाली Nest Queen चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत अमृतसरी पनीर भुर्जी कशी बनवायची ते. चला तर मग paneer भुर्जीसाठी लागणारं साहित्य पाहूया. बारीक चिरून घेतलेले दोन कांदे, टोमॅटो, कोथिंबीर, बारीक केलेला अद्रक व एक मिरची, एक चमचा बेसन पीठ, अमूलची क्रीम व बारीक खिसणीने खिसून घेतलेलं paneer. आपण paneer भुर्जी बनवायला घेऊया. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे. यामध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे व एक चमचा तूप घालायचं आहे. यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ एक ते दोन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा चांगला लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे दोन ते तीन मिनटं. कांदा चांगला परतला की यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घालायचे आहेत. टोमॅटो चांगले परतून घ्यायचे आहेत दोन ते तीन मिनटं. आता यामध्ये बारीक चिरलेला अद्रक व मिरची घालायची आहे व चांगलं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता मसाले घालायचे आहेत. एक चमचा रेड चिली पावडर, एक चमचा धना पावडर, गरम मसाला व अर्धा चमचा हळद. आता हे सगळे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत व यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. आता पाण्याला थोडीशी उकळी आली की बारीक खिसलेलं paneer घालायचं आहे व थोडीशी कोथिंबीर घालायची. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झालं की यामध्ये थोडंसं पाणी घालायचं व झाकण ठेवायचं आहे दोन ते तीन मिनटं. दोन ते तीन मिनटानंतर पाहू शकता भाजी मस्त झालेली आहे. आता यामध्ये अमूलची फ्रेश क्रीम घालायची व यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची व दोन ते तीन मिनटं पुन्हा झाकण ठेवून द्यायचं आहे.
दोन ते तीन मिनिटानंतरनं पाहू शकता मस्त paneer भुर्जी तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.